मांडव्यात सोलार कंपनीच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला, पाच आरोपी अटकेत. पोलीस निरीक्षक vilas pujari यांच्या नेतृत्वाखाली विजेच्या वेगाने कारवाई. मांडव्यातील बोंडा इंजिनिअरिंग लिमिटेड, हैदराबाद यांच्या सोलार प्रकल्पावर 8 व 9 ऑगस्ट रोजी झालेल्या हल्ल्याचा पाथर्डी पोलिसांनी अवघ्या काही तासात छडा लावत पाच आरोपींना बेड्या ठोकल्या. या हल्ल्यात मोबाईल, खुर्च्या चोरी तसेच ट्रॅक्टर व काँक्रीट मिक्सरची तोडफोड करण्यात आली होती. अटक आरोपींमध्ये महेश मच्छिंद्र लवांडे, शंकर भाऊसाहेब बर्डे, आप्पासाहेब श्रीपती गावडे, महेश संभाजी बर्डे आणि सागर अरुण बर्डे यांचा समावेश आहे. पीडित मिलिंद पाटील व मयूर बाबासाहेब डोईफोडे यांना आरोपींनी काम बंद करण्याची धमकी देत शिवीगाळ व मारहाण केली. त्यांच्या मोबाईलसह तीन प्लास्टिक खुर्च्या चोरल्या आणि साईटवरील ट्रॅक्टर व काँक्रीट मिक्सरची तोडफोड केली. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर भारतीय दंडविधान कलम 189, 190, 191, 119, 115, 324, 351, 352 नुसार गुन्हा दाखल झाला असून न्यायालयाने आरोपींना 12 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक vilas pujari यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, पोलीस उपनिरीक्षक Sandeep Dhakane, police head constable Nitin Darade, police head constable Abhay Singh Labade, police Naik Sukhdev Dhotre, police constable Wadte, police constable Sanjay Jadhav, police constable Shyam Bankar, police constable Sagar Budhwant यांच्या पथकाने केली. स्थानिक नागरिकांनी PI Vilas Pujari यांच्या जलद, अचूक आणि ठोस कारवाईचे मनापासून कौतुक केले असून या तत्परतेमुळे पोलिसांवरील जनतेचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
येथील मांडवा, तालुका पाथर्डी येथील शासकीय माननीय मुख्यमंत्री साहेब यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शासकीय सोलार कंपनीचे कर्मचाऱ्यांना मारहाण करून जबरीने मोबाईलसह इतर मुद्देमाल काढून घेऊन सोलार प्लांटवर तोडफोड करणाऱ्या पाच आरोपींना मांडवा येथून अटक करण्यात आली आहे. याबाबत माहिती अशी की दिनांक 8/8/2025 रोजी दुपारी 12:35 वाजण्याच्या सुमारास, तसेच दिनांक 8/8/25 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास व दिनांक 9/8/2025 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास व दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी मांडवा येथे सोलार कंपनीचे काम करत असताना सोलार प्रोजेक्टच्या कामात अडथळा निर्माण करणारे व जे आरोपी महेश मच्छिंद्र लवांडे, शंकर बर्डे, आप्पासाहेब गावडे, महेश बर्डे, सागर बर्डे, अक्षय लवांडे असे पाच इसम व इतर अनोळखी पाच इसम यांनी सदर कामाच्या ठिकाणी येऊन तुम्ही काम बंद करून येथून निघून जा असे दमदाटी करून, शिवीगाळ मारहाण करून कंपनीचे वॉचमॅन मिलिंद पाटील व मयूर डोईफोडे यांना दमदाटी करून लाथाबुक्क्याने मारहाण करून त्यांचे वापरते मोबाईल व तीन प्लास्टिकच्या खुर्च्या बळजबरीने चोरून नेले. याबाबत गुन्हा नोंद करण्यात आला आहे व पाच अटक आरोपींना माननीय न्यायालयाने दिनांक 12/8/2025 पर्यंत पोलीस कस्टडी मंजूर केलेली आहे. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.